नमस्कार मित्रांनो, आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये आज आहे रविवार आणि आज आमचा प्लॅन ठरलेला आहे की जेजुरीला जायचं. आज रविवार असल्यामुळे चांगला दिवस आहे आणि खूप दिवस झाले जेजुरीला गेलो नव्हतो. लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच जेजुरीला निघत आहे. नेहमीप्रमाणे स्नेहाने घेतलेला आहे दोन तास मेकअपसाठी.
नाही. <laughs>
आज तरी आंघोळ करायची की हा काल केले की करून
का काल केली होती. काय मग मग पुढे फिरायला इथं सापडणार झाले म्हणून काय
खरं खरं सांग, केलीस का आंघोळ? नाही
केले वा.
केले हो?
हम्म.
हम्म, चल मग आवर लवकर. मित्रांनो आता एक वाजलेले आहेत आणि इथून साठ किलोमीटर आहे जेजुरी आणि आम्ही टू व्हीलरवरच जाणार आहे. तर जायला अंदाजे अडीच तास लागणार आहेत आणि आम्ही थांबत थांबत जाणार आहेत, कारण जायला खूप ट्रॅफिक लागणार आहे आणि संध्याकाळी आम्हाला नऊच्या आधी परत पण यायचं आहे. झालं का तुझं
हम्म.
लिपस्टिक? आता पुसायलीस का हेल्मेट?
<laughs>
हम्म
अक्षय ते तुम्ही यूज करता ते द्या. अं, लागलो.
चला आता निघालेलं आहे डायरेक्ट टू व्हीलरवर. चलो.
चतुर्थी असल्यामुळे असं गर्दी. इथे एक मंदिर आहे ह्याचं.
मित्रांनो आज रविवार असल्यामुळे ट्रॅफिक थोडंसं कमी होतं, पण ऊन मात्र खूप जास्त होतं. स्नेहाला भूक लागली म्हणून एका हॉटेलमध्ये थांबून नाश्ता केला आणि सोबतच मी पण मस्तपैकी ब्लॅक टी घेतला. आणि पुढे गेल्यानंतर मस्तपैकी साड्यांचं मार्केट लागलं. मग काय, स्नेहाला सुरू झालं साड्यांचे फोटो वगैरे काढायला. साड्यांची खूप आवड आहे स्नेहाला. पुढे जाऊन मस्त असा नजारा पाहिला, डोंगर वगैरे, आणि जाताना एक घाट लागतो. तो घाटामध्ये बघण्यासारखे दृश्य होते. तर पूर्ण त्या ठिकाणचं तुम्ही शूटिंग बघू शकता. घाट चढल्यानंतर आम्ही थोडंसं रस्त्याच्या कडेला थांबून निसर्गाचा आनंद घेतला. खूप छान असं दृश्य होतं त्या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. पुढे जाताना मित्रांनो एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता. तर त्या ठिकाणी फोर व्हीलरचा आणि एका टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झाला होता. जेजुरी गावाच्या जवळ पोचताच दुरून असं सुंदर असं गडाचं दर्शन झालं आणि दुरून जेजुरी खूपच छान दिसते. आणि त्या ठिकाणी आम्ही जेजुरी गावामध्ये पोहोचताच त्या ठिकाणी सुंदर असा नजारा आम्हाला दिसला जेजुरी गडाचा. पुढे जाऊन मित्रांनो प्रत्येक ठिकाणी पार्किंग अवेलेबल होती. वीस रुपये पार्किंग टू व्हीलरसाठी. तर गाडी पार्किंगला लावून आम्ही पुढे निघालो. गडाच्या पायथ्याशी सुंदर असं मार्केट आहे. मार्केटमध्ये गेल्या गेल्या स्नेहाचं शॉपिंग चालू झालं आणि त्या ठिकाणी गजरा वगैरे स्नेहाला घ्यायचा होता. आम्ही गजरा घेतला. गजरा चाळीस रुपये लेख असल्यामुळे दोन तीन गजरे घेतले. पुढे गेल्यानंतर हळद घ्यायची असते, खोबरं आणि हळद आणि ओठी भरण्यासाठी दोन ओठी घेतले आम्ही. गडाच्या पायथ्याशी मोठा असा नंदी होता. नंदीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे गेलो.
गडाच्या पायथ्यात चढत असताना दोन्ही साईडनं पूर्णपणे मार्केट होतं आणि सगळीकडं हळदीचा सडा म्हणजे भंडारा म्हणतो ना, भंडाऱ्याचा सडा पडलेला होता. लग्नानंतर पहिल्यांदा जर जेजुरीला जात असाल तर कमीत कमी दहा पायऱ्या बायकोला उचलून घेऊन जावं लागतं, ही प्रथा असते. पायऱ्या चढून जरा दम लागला म्हणून म्हटलं जरा सरबत प्यावं. आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही फोटोग्राफी चालू आहे. वर गेल्यानंतर नजारा एकदम सुंदर दिसला आम्हाला. पूर्ण जेजुरीचं गाव जे होतं ते या ठिकाणाहून दिसत होतं. मित्रांनो, आम्ही जसं जसं वर जात होतो तशी तशी गर्दी खूप वाढत होती. या ठिकाणी बघू शकता एकदम मुख्य दरवाजापर्यंत पोहोचता पोहोचता आम्हाला अर्धा ते पाऊण तास एका एका ठिकाणी थांबावं लागत होतं. आणि वरी जाताच हा नजारा तुम्ही पाहू शकता. सुंदर असं जेजुरीचं दर्शन झालं. पुढे गेल्यानंतर भंडारा फेकण्याची एक रीत आहे, तर मंदिराच्या शिखरावर भंडारा फेकला जातो. मित्रांनो, जेजुरी गडाला सोन्याची जेजुरी म्हटलं जातं, कारण की पूर्ण भंडाऱ्याने पूर्णपणे मंदिर जे आहे ते पूर्णपणे पिवळं होतं, त्यामुळे ते जे मंदिर आहे ते पूर्ण सोन्यासारखं चमकतं. त्या ठिकाणी मित्रांनो प्रत्येकजण भंडारा उधळत होतं आणि त्या भंडारा उधळण्यामुळे आमच्या पूर्ण अंगावर पिवळी हळद आणि केसामध्ये आणि डोळ्यामध्ये पूर्णपणे हळद गेली होती. आणि पुढे जाऊन स्नेहा सारखं सारखं फोटो काढत होती, त्याच्यामुळे मी थोडंसं ओरडलो. त्याच्यानंतर ती बसली तिथं कोपऱ्यात जाऊन. कोपऱ्यात जाऊन मी एक घंटा तिला हुडकलं, इकडे तिकडे बघितलं पण कुठंच सापडली नाही. खूप वेळ शोधल्यानंतर स्नेहा एका ठिकाणी बसलेली मला सापडली. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता गर्दी खूप होती म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. बाहेरून दर्शन घेण्यासाठी एक छोटीशी लाईन होती आणि त्या ठिकाणाहून दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर सूर्यास्ताचा पूर्णपणे सुंदर असा नजारा आम्ही बघितला आणि त्या ठिकाणी प्रसाद घेऊन स्नेहा आणखीनही माझ्यावर नाराज होती आणि ती एका ठिकाणी बसली होती.
तसले ब्लॉग जावा.
ब्लॉग बिग नाही करायचं?
तुम्ही शूट करा लोकांना दाखवायला प्रत्येक ठिकाणी, आणि मी सेल्फ्या काढल्या म्हणून हे विचार.
मंदिराच्या बाहेर पडताच त्या ठिकाणी खूप सारे शॉप्स होते मूर्त्यांचे आणि एक खंडोबाची छोटीशी मूर्ती घेतली स्नेहाने. मूर्त्या साडेतीनशे पासून स्टार्ट होत्या आणि त्या ठिकाणी खूप सारे शॉपिंगसाठी विकायला वस्तू ठेवल्या होत्या. आणि खूप सारी शॉपिंग झाल्यानंतर पुढे आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी छोट्या छोट्या दगडाच्या मूर्त्या होत्या, तर तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि पुढे गेलो. गडावरून खाली आल्यानंतर मस्तपैकी चहा पिण्याची तलब झाली. मग चहा घेऊन आम्ही पार्किंगच्या दिशेने निघालो आणि तिथे जाऊन गाडी घेऊन डायरेक्ट निघालो घराकडे. जाताना रस्त्यामध्ये मस्तपैकी मटकी भेळ खाल्ली आणि डायरेक्ट संध्याकाळच्या साडेआठ वाजता आम्ही निघालो घराकडे.
<laughs> राजा पिवळं लागले बघा, पिवळं लागलंय पिवळं.
संध्याकाळी येताना खूप डेंजर थंडी वाजली आणि डायरेक्ट घरी पोहोचलो. घरी आल्यानंतर खूप थकलो होतो आम्ही दोघंही. आणि घरी आल्या आल्या एक पार्सल आलं होतं. ते पार्सल म्हणजे काही चष्मा वगैरे ऑर्डर केला होता. घरी आल्यानंतर तुम्ही अवतार बघू शकता. तर असा होता मित्रांनो आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.